महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाल्यानंतर बजरंग बाप्पा सोनवणे हे बीड मतदारसंघामध्ये मोठ्या ताकदीने जे आहे ते मैदानात उतरल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आपल्यासोबत बजरंग सोनवणे आहेत. बाप्पा, उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पायाला भिंगरी लावून तुम्ही मतदारसंघामध्ये फिरतायत, काय लोकांमध्ये सांगतायत तुम्ही?
पहिल्यांदा मी आज मुस्लिम बांधवांना बीड जिल्ह्यातल्या सर्व ईदच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या माध्यमातून जी काय या बीड जिल्ह्यातील जनता सर्व बघत आहे, त्याच्यात मी प्रत्येक गावात जाताना प्रत्येक गावात खेड्यापाड्यात असेल, ग्रामीणमध्ये असेल, शहरामध्ये असेल, लोकांचा उत्साह, लोकांनी ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतलेली असल्यामुळे त्याच्यात आम्ही फिरून आम आमच्याकडे आम्ही मात्र नाममात्र उमेदवार आहोत. आदरणीय पवार साहेबावर प्रेम करणारा हा जिल्हा आहे. पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, काँग्रेसची जी विचारधारा आहे ह्या विचारधारेवर ही निवडणूक होणार आहे, एक भूमिकेवर ही निवडणूक होणार आहे. त्याच्यामुळे लोकांना ही भूमिका जी मधल्या काळात झाली ती पटलेली नाही, त्याच्यामुळे त्या भूमिकेच्या विरोधात लोक आहेत आणि लोकांनी ही निवडणूक हातात घेतलेली.
बाप्पा, पाच आमदार असे आहेत की जे तुमच्या विरोधामध्ये असणार आहेत, यांचा तुम्हाला काय किती फटका बसू शकतो? त्याच्यामध्ये पालकमंत्री असतील, पाच आमदार आहेत, माजी खासदार देखील, सगळे नेते मंडळी जे आहेत ते आपल्या विरोधात काम करणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला याचा कशा पद्धतीने यांना सामोरं तुम्ही जाणार?
पाच अधिक एखादा आगाव असेल दुसरा विधान परिषदचा वगैरे, असे सहा आमदार असतील, एक पालकमंत्री असेल, एक खासदार असेल ज्यांचं तिकीट कापले, असे एवढे सर्वजण आहेत. ही सर्व बीड जिल्ह्यातली जनता आमच्यासोबत आहे ना. इकडे तुम्ही फक्त सांगायला ही सर्वजण आहेत, पण जनता जनता आज जनते जनता फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेबांच्या विचाराला मानणारी, आदरणीय उद्धव साहेबांच्या विचाराला मानणारी, काँग्रेसच्या विचारधारेला मानणारी ही जनता.
जनता भाजपवर नाराज काय आहे असं का वाटतं तुम्हाला?
आता तुम्हाला दिसतच आहे ना, आघाडीचा उमेदवार म्हणून इंडिया आघाडी असेल किंवा महाविकास आघाडी आपल्या महाराष्ट्राच्या बाबतीत ह्या आघाडीचा उमेदवार म्हणून मी एकच सांगेल की बीड जिल्ह्याच नव्हे तर सबंध देशामध्ये यांच्या भूमिकेला लोकांचा विरोध आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत जर विचार केला तर शेतकऱ्यांना जी भाव त्यांच्या शेतमालाला भाव पाहिजे मिळत नाहीये, शेतकऱ्यांचा हाल, पुन्हा बेरोजगारी एवढी वाढलेली आहे, पण मग अच्छे दिन आए लाएंगे ये करेंगे जे आश्वासन मोदींचे होते ते कुठं काही दिसत नाहीत. या सर्व प्रकारामुळं जनतेला यांच्या फसवेगिरीपासून सावध यावेळी जनता झाली आणि आपली बीड जिल्ह्यातली जनता तर सावध भूमिका घेतली, त्याच्यामुळे सावध भूमिकेमध्ये यांना त्यांची जागा नक्की दाखवेल.
मुंडे बहीण भाऊ जे आहेत ते एकत्र निवडणूक जे आहेत ते लढतायत, कुठं ना कुठे याचा फटका बसन असं वाटतंय?
त्यांनी एकत्र कधी नव्हते हेच कळालं नाही मला, त्याच्यामुळे त्यांनी एकत्र येत का काय हा विषय नाही. जनता एकत्र होऊन निवडणूक लढती, ते कोण एकत्र होते, बहीण भाऊ एकत्र झाले, आमदार एकत्र झाले, नेते एकत्र झाले, ते सर्व एकत्र होते. बघा याच्या या अगोदरचं पण चित्र तुम्ही बघा बीड जिल्ह्याचं, ज्या ज्या वेळेस पुढारी एकत्र होतात त्यावेळेस जनता एका बाजूला जाते, त्याच्यामुळे आता पुढारी एका बाजूला, जनता आमच्या बाजूला.
कोणते प्रमुख मुद्दे असणार आहेत की जे येत्या काळामध्ये आम्हाला बघायला मिळतील की बजरंग बाप्पा जे आहेत ते लोकांसमोर मांडणार?
मी दोनच मुद्द्यावर ह्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. मागच्या काळामध्ये यांनी पंधरा वर्षात त्यांचा खासदार असताना काय बीड जिल्ह्याचा विकास केला, एक मुद्दा. दुसरा मुद्दा की मला लोकांनी निवडून दिल्याच्या नंतर मी काय करणार या बीड जिल्ह्यात, तर या या दोन मुद्द्यावरची निवडणूक असेल.
Maratha आरक्षणाचा प्रश्न अत्यंत गंभीररित्या जे आहे ते महाराष्ट्रामध्ये उद्भवलेला आहे आणि त्याचं केंद्र बीडला समजलं जातं. Maratha समाज आक्रमक आपल्याला जिल्ह्यामध्ये दिसतो, पुढाऱ्यांना येऊ देत नाही, आक्रमक भूमिका मांडतो. या सगळ्या संदर्भामध्ये आपलं काय मत आहे?
नाही, आज Maratha समाजाला वाटतंय की आरक्षण पाहिजे, तर ते मागच्या काळात त्यांना त्याची एवढी गरज वाटली नसेल, पण आज तीव्रतेनं Maratha समाजाच्या तरुणांना वाटतंय मला आरक्षणाची गरज आहे. तर त्यांचं चूक काय, संविधानाने त्यांना अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराच्या ह्याच्यावर ते त्यांचा हक्क मागतायत. हक्क मागितल्यानंतर तुम्ही त्या हक्काच्या बाबतीत तुम्ही त्यांच्यावर लाठीचार करताय, तुम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल करताय, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांना अडकवायचा प्रयत्न करताय. कुणी एखाद्याने काही मागणी केली तर त्याला रात्री पहाटे, आज परळीला एक काल कुणीतरी स्टेटस ठेवलं, त्याच्यामुळे एका मुलाच्या घरी पहाटे चार वाजता एक ग्रामीण पोलीस स्टेशन ग्रामीण पोलीस स्टेशनचा कोण पी आय चार वाजता जाऊन उठून त्याला दमदाटी करतोय. ही काय पद्धत आहे? अशा पद्धतीची जर कुणी काही करत असेल तर हे चुकीचं होत आहे.
आपल्यासोबत बीड विधानसभेचे आमदार संदीप क्षीरसागर देखील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. भैया, निवडणूक तुम्ही सांगताय जनतेने हातात घेतली, काय जनतेमध्ये रोष आहे?
हे बघा, रोष असण्यापेक्षा आता ही निवडणूक लागली, निवडणूक लागल्यानंतरच आपण प्रचार करतो असं मला असं वाटत नाही. कारण का आम्ही रोजच रस्त्यावरती असतो. निवडणूक कधी जरी लागली, काही जरी लागली, ह्याचा विचार आम्ही करत नाही. कारण का सर्वसामान्य लोक आमच्यासोबत आहेत, त्यांचा आशीर्वाद आमच्यासोबत आहे. त्यामुळं आम्हाला कोणत्याही निवडणुकीची भीती वाटत नाही.
पवार साहेबांना सगळे जे बीड जिल्ह्यातले चार चार होतात त्यापैकी एकच तुम्ही पवार साहेबांसोबत राहिलात, ते का सोडून गेले? कुठं ना कुठं पवार साहेबांच्या भूमिका चुकत होत्या असं वाटतंय की तुम्हाला?
नाही नाही, अशातलं काय पाहिजे नाही. ते कशामुळे सोडून गेलेत हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे. पण मी ज्या पक्षाच्या भूमिकेसोबत मला मोठ्या साहेबांनी तिकीट दिलं, त्यांनी आशीर्वाद देऊन मला निवडून आणला आणि प्रचाराच्या माध्यमातून त्यांचे विचार जे घेऊन मी लोकांमध्ये गेलो त्या विचारावरती मी निवडून आलो. आणि जर अचानक ते विचार बदलायचे आणि कुठेतरी प्रवेश करायचा म्हणजे सर्वसामान्य लोकांनी जे मला मतदान केलंय त्यांना ही गद्दारी केल्यासारखं. त्यामुळं असं म्हणजे, आणि मला आज सुद्धा तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की आम्ही फिरत असताना जरी आमच्याकडे काही नसले, आम्ही सत्तेमध्ये नसलो, मी जरी एकटा आमदार म्हणून राहिलो असो, पण लोकांचा आशीर्वाद असल्यामुळे कोणत्याही ह्याची क्षणाची आम्हाला भीती वाटत नाही.
मला सांगा, हे जे सोडून गेलेले आहेत हे पुन्हा त्यांना जनता संधी देईन असं वाटतं का तुम्हाला?
तुम्ही वारंवार आम्ही काय करतो त्याच्याबद्दल विचारतच नाही तुम्ही. तुम्ही फक्त हाच प्रश्न विचारा, हा खरं प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे. आणि मला वाटतं आता आम्ही ते एक विरोधी बाकावरती बसलो आणि विरोधी बाकावर बसलेलं असलं तर आमच्या मतपेक्षा सर्वसामान्याचं मत तुम्ही लोकांच्या माध्यमातून आणि निवडणुकीमध्ये घेतलं घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
बघू शकतो संदीप भैया आणि बजरंग बाप्पा जे की बीड लोकसभेचे उमेदवार आहेत यांनी परखड प्रतिक्रिया दिलेली आहे. बीड लोकसभेची निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनताच या अ, संदर्भामध्ये उत्तर देईल असं देखील अ, आमदार संदीप क्षीरसागर असतील आणि लोकसभेचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे असतील यांनी मु- व्यक्त केलेले. उद्धव मोरे, जय महाराष्ट्र.